गाडेगाव तालुका जिल्हा Nanded येथे श्री महादेव मंदिर मळ्यातला मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा दिनांक तीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत संपन्न होणार आहे. मूर्ती स्थापना व प्राणप्रतिष्ठा दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी सहा ते नऊ मंडल पूजा व आठ ते नऊ होम हवन, कलशारोहण व लिंग स्थापना सकाळी दहा वाजून पाच मिनिटांनी होणार आहे. या निमित्त काल्याचे कीर्तन सकाळी अकरा ते दुपारी दोन पर्यंत श्री हरिभक्त परायण श्री बालाजी महाराज गुरेकर सिडको यांचे होणार आहे. या निमित्त महाप्रसाद दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दुपारी एक ते सात पर्यंत महादेव मंदिर गाडेगाव तालुका जिल्हा Nanded येथील संपन्न होणार आहे.